श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझ्या या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. कार्तिक पौर्णिमेनंतर मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होते, जो आपल्या हिंदू कॅलेंडरनुसार 9वा महिना मानला जातो. मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला चंद्र मृगाशिरा नक्षत्रात असतो, त्यामुळं त्याचं नाव मार्गशीर्ष पडलं आहे. आपल्याकडे 12 महिन्यांच्या एक एक अधिदेवता आहेत. यापैकीच मार्गशीर्ष महिन्याची अधिदेवता भगवान श्रीकृष्ण म्हणजेच केशव आहेत. त्यांचीच दत्तरूपात देखील पूजा करण्यात येते. तर सध्या मार्गशीर्ष महिना सुरू असून 26 डिसेंबर रोजी आपण दत्त जयंती साजरी करणार आहोत. तर आज आपण या व्हिडिओमध्ये ह्या येणाऱ्या दत्त जयंतीपर्यंत कधीही आपण उंबराच्या झाडाला अर्पण करायचे आहे एक वस्तू. आता ही कोणती वस्तू अर्पण करायची आहे, ही वस्तू अर्पण केल्यामुळं आपल्यावरची सर्व विघ्न अडचणी दूर होणार आहेत, आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. त्याचबरोबर आपल्या मुलांची, पतीची, घराची भरभराट होणार आहे, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येणार आहे. आता ही कोणती वस्तू उंबराच्या झाडाला अर्पण करायची आहे हे जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. ज्याप्रमाणे मार्गशीर्ष भगवान श्रीकृष्णांना समर्पित आहे, त्याचप्रमाणे माता लक्ष्मीला देखील समर्पित आहे. मार्गशीर्षाच्या गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत अगदी भक्तिभावानं केलं जातं. आपल्या आयुष्यात सुख समाधान यावं, घरामध्ये भरभराट व्हावी, लक्ष्मी मातेचा वरदहस्त आपल्या कुटुंबावर राहावा आणि यासाठीच हे महालक्ष्मी व्रत केलं जातं. त्याचबरोबर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये एक अत्यंत महत्त्वाचा सण येतो, तो म्हणजेच दत्त जयंती. या दत्त जयंतीचे विशेष महत्त्व म्हणजेच या दिवशी दत्ततत्व हे पृथ्वीतलावर नेहमीच्या तुलनेत 1000 पटीनं कार्यरत असतं. या दिवशी दत्ताची मनोभावे उपासना केल्यास दत्ततत्वाचा जास्तीत जास्त आपल्याला लाभ मिळतो. तसेच दत्तगुरू हे भगवान श्री हरी विष्णूंचे 6वा अवतार मानले जातात. दत्त जयंतीला गुरुचरित्र या पवित्र ग्रंथाचे पारायण सामूहिकरित्या किंवा घरोघरी केलं जातं. दत्त जयंती या 7 दिवस आधी गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करण्यात येते. यालाच गुरुचरित्र सप्ताह असे देखील म्हणण्यात येतं. तर हे गुरुचरित्र पारायण केल्यामुळं आपल्या घरामध्ये असणारी नकारात्मकता नष्ट होते. त्याचबरोबर आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. आपली कितीही मोठी अडचण असेल, घरावर कितीही मोठं संकट आलं असेल तर ते सर्व अडचणी संकट दूर होण्यास यामुळं मदत होते. परंतु अनेक लोकांना हे गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा असते, पण काही कारणास्तव ते हे पारायण करू शकत नाहीत किंवा त्यांच्याकडं पुरेसा वेळ नसतो. तर त्यांनी गुरुचरित्रातील 14वा किंवा 18वा ह्या एकच अध्याय वाचला तरी देखील चालू शकतो. तर हे जे 2 अध्याय आहेत, 14वा आणि 18वा, तर हे गुरुचरित्रातील महामेरू मानले जातात. आणि हे जर अध्याय यापैकी तुम्ही कोणताही एक अध्याय वाचला तरी देखील तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत, तुम्हाला इच्छित फळ प्राप्त होणार आहे.
तर हे जे अध्याय आहेत यापैकी कोणताही एक अध्याय आपल्याला दत्त जयंतीपर्यंत नित्यनियमाने पठण करायचं आहे. तर आपण आज जो उपाय पाहणार आहोत हा उपाय दत्त जयंतीपर्यंत म्हणजे 26 डिसेंबरपर्यंत आपल्याला कधीही करायचा आहे आणि उंबराच्या झाडाला आपल्याला एक वस्तू अर्पण करायची आहे. तर आता हे उंबराचे झाड म्हणजे साक्षात दत्तनिवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून या औदुंबराची ख्याती आहे. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हटलं जातं, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की या झाडाला सदैव फळं येतील. तसेच या झाडाचे जो व्यक्ती अगदी मनोभावे पूजन करेल, भक्तिभावाने त्याची सेवा करेल तर त्याच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाला नियमितपणे प्रदक्षिणा घातल्यानं अपत्य प्राप्ती होईल. तसेच औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरीची पापं नष्ट होतात आणि इच्छित फलप्राप्ती होते. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय दत्त जयंतीपर्यंत करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे तर ते पाहूया. त्याचबरोबर आपण दत्त जयंतीपर्यंत एक दिवस किंवा दत्त जयंतीपर्यंत दररोज जर आपल्याला शक्य असेल तरी देखील हा उपाय केला तरी देखील चालू शकतो. परंतु दत्त जयंतीपर्यंत तुम्हाला जर उंबऱ्याच्या झाडाला ही जर वस्तू अर्पण करणं शक्य झालं नाही तर या दत्त जयंतीपर्यंत येणाऱ्या कोणत्याही एका दिवशी आपल्याला ही वस्तू या झाडाला अर्पण करायची आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक तांब्या घ्यायचा आहे, कलश घ्यायचा आहे. तर हा कलश तुम्ही कोणत्याही धातूचा घेऊ शकता, म्हणजेच पितळेचा घेऊ शकता, तांब्याचा घेऊ शकता किंवा स्टीलचा घेतला तरी देखील चालू शकतो. तर हा तांबे घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. जर शक्य असेल तर तुम्ही एखाद्या पवित्र नदीचं गंगाजल घेतलं तरी देखील चालेल, पण ते जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या घरातील स्वच्छ पाणी घ्यायचं आहे आणि या पाण्यामध्ये आपल्याला एक वस्तू टाकायची आहे. तर यामध्ये आपल्याला एक चमचाभर कच्चं दूध घालायचं आहे आणि त्याचबरोबर चिमूटभर हळद घालायची आहे. या दोन वस्तू आपल्याला या पाण्यामध्ये घालायच्या आहेत. कच्चं दूध एक चमचाभर आणि चिमूटभर हळद. तर असा हा कलश पाण्याचा आणि यामध्ये या दोन वस्तू घेऊन आपल्याला या उंबराच्या औदुंबराच्या झाडाजवळ जायचं आहे. आता हे जात असताना आपल्याला या उंबराची पूजा देखील करायची आहे. तर या पूजेसाठी आपल्याला साहित्य घ्यायचं आहे. तर ह्या साहित्यामध्ये आपल्याला हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं, धूप, अगरबत्ती असे ज्या काही पूजेसाठी लागणाऱ्या ज्या वस्तू असतील तर त्या सर्व घ्यायच्या आहेत. आणि त्याचबरोबर आपल्याला जर आपल्याकडं जर एखादा मातीचा दिवा असेल तर तो मातीचा दिवा घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला देशी गाईचं तूप घालून हा दिवा आपल्याला उंबराच्या झाडाखाली प्रज्वलित करायचा आहे. तर असा एक दिवा देखील आपल्याला घ्यायचा आहे. जर मातीचा दिवा तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही कोणत्याही धातूचा घेतला तरी देखील. तसेच हा उपाय आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी करत आहोत, त्यामुळं या दिव्यामध्ये आपल्याला एक लवंग आणि चिमूटभर हळद देखील टाकायची आहे आणि त्याचबरोबर जोडवात देखील आपल्याला लावायचे आहे. आणि असा हा दिवा आपल्याला घेऊन तसेच पूजेचं साहित्य घेऊन या उंबराच्या झाडाजवळ जायचं आहे. त्यानंतर आपण हे जे पाणी घेतलेलं आहे कलशामध्ये, ज्याच्यामध्ये आपण 1 चमचाभर दूध घातलेलं आहे आणि चिमूटभर हळद घातलेली आहे, तर हे पाणी आपल्याला या औदुंबराच्या मुळाशी अर्पण करायचं आहे. तसेच तुमच्या जर जवळपास हे उंबराचे झाड नसेल तर तुमच्या जवळच असणाऱ्या स्वामींच्या केंद्रात किंवा दत्त मंदिरात जरी तुम्ही गेला तर त्या ठिकाणी हे औदुंबराचे झाड असतेच आणि त्या ठिकाणी जाऊन आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर आपण हे जे नेलेलं पाणी आहे कलश भरून, तर हे पाणी औदुंबराच्या झाडाच्या मुळाशी घालायचं आहे. त्यानंतर आपण जो दिवा नेलेला आहे देशी गाईच्या तुपाचा, तर हा देखील त्या ठिकाणी प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपल्याला या औदुंबराची विधिवत पूजा करायची आहे. हळदी कुंकू व्हायचे आहेत, अक्षदा व्हायच्या आहेत, फुलं व्हायची आहेत. त्यानंतर ही आपली उंबराच्या झाडाची विधिवत पूजा झाल्यानंतर आपल्याला या उंबराच्या झाडाला औदुंबराला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. या प्रदक्षिणा घालत असताना आपल्याला श्री दत्तगुरूंचा महामंत्र बोलायचा आहे, ते म्हणजेच दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असं म्हणत म्हणत आपल्याला या 11 प्रदक्षिणा पूर्ण करायच्या आहेत. आणि आपल्याला जास्तीत जास्त वेळा या महामंत्राचं पठण करायचं आहे 11 प्रदक्षिणा मारत असताना. त्यानंतर आपल्याला या औदुंबराच्या झाडाला प्रार्थना करायची आहे आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी, आपल्यावरची सर्व अडचणी विघ्न दूर होण्यासाठी, आपल्या मुलाची पतीची घराची भरभराट होण्यासाठी, घरामध्ये सुखसमृद्धी येण्यासाठी. आणि या औदुंबरामध्ये श्री दत्तगुरूंचा वास असतो, त्यामुळं तुम्ही जर या उंबराच्या झाडाची अशा प्रकारे विधिवत पूजा केली, या औदुंबराला मी सांगितलेली ही वस्तू आहे म्हणजेच हे पाणी आणि या पाण्यामध्ये चमच्याभर दूध आणि हळद मिसळून आपण या जर झाडाला आपण अर्पण केले तर आपल्या सर्व इच्छा मनोकामना हे दत्तगुरू पूर्ण करणार आहेत. आणि हा जर उपाय आपण या दत्त जयंतीपर्यंत कधीही केला तर हा जो मार्गशीर्ष महिना आहे तर हा मार्गशीर्ष महिना श्री भगवान श्री हरी विष्णूंना माता लक्ष्मीला समर्पित असल्यामुळं या महिन्यामध्ये केलेल्या कोणतीही सेवा असेल, कोणताही उपाय असेल तर याचे आपल्याला नक्कीच फळ प्राप्त होणार आहे. आणि श्री दत्तगुरू हे भगवान श्री हरी विष्णूंचे 6वे अवतार आहेत आणि त्यामुळंच आपण या महिन्यामध्ये भगवान श्री हरी विष्णू, माता लक्ष्मीची आणि श्री दत्तगुरूंची आपल्याला पूजा करायची आहे. जास्तीत जास्त आपल्याला यांची सेवा करायची आहे, गुरुचरित्राचे पठण करायचं आहे. गुरुचरित्र जर तुम्हाला संपूर्ण पठण करायला जर शक्य नसेल तर गुरुचरित्रातील 14वा अध्याय किंवा 18वा अध्याय याचा आपल्याला पठण करायचं आहे आणि यामुळे आपण केलेली सेवा आहे याचे आपल्याला निश्चित फळ प्राप्त होणार आहे. तर अशा प्रकारे मी तुम्हाला हा जो आज उपाय सांगितलेला आहे की 26 डिसेंबरपर्यंत आपल्याला दत्त जयंतीपर्यंत कधीही आपल्याला ज्या वेळेला वेळ मिळेल तर त्यावेळेला आपण या उंबराच्या झाडाची विधिवत पूजा करायची आहे. आणि त्यानंतर हे जे मी सांगितलेले पाणी आहे तर हे पाणी या औदुंबराला आपल्याला अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला औदुंबराला 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. त्यानंतर आपली जी काही इच्छा असेल, मनोकामना असेल, संकट असेल, दुःख असेल, दारिद्र्य असेल, जी काही आपली समस्या असेल तर ती सर्व आपल्याला या औदुंबराच्या झाडाखाली बोलून दाखवायचे आहे. श्री दत्तगुरूंना बोलायचे आहे. माता लक्ष्मीला, भगवान श्रीहरी विष्णूंना, दत्तगुरूंना प्रार्थना करायची आहे. आपल्या या सर्व अडचणी दूर होऊ दे, आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होऊ दे, मुलांची, पतीची, घराची भरभराट होऊ दे, लक्ष्मी मातेचा अखंड वास आमच्या घरामध्ये राहू दे, त्याचबरोबर घरामध्ये सुख समृद्धी येऊ दे, घरामध्ये शांतता नांदू दे, अशा प्रकारची जी काही इच्छा असेल, मनोकामना असेल तर ते सर्व काही या औदुंबराच्या झाडाखाली आपल्याला बोलायचे आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही जर हा उपाय केला तर नक्कीच तुमच्यावरती श्री दत्तगुरू प्रसन्न होणार आहेत आणि प्रसन्न झाल्यामुळं तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. आणि त्यासाठीच हा अत्यंत साधा आणि सोपा उपाय आहे, परंतु हा उपाय आपल्याला या दत्त जयंतीपर्यंत कधीही करायचा आहे. जर तुम्हाला शक्य झाले तर तुम्ही या गुरुवारच्या दिवशी जरी हा उपाय केला तरी देखील चालेल, कारण गुरुवार हा माता लक्ष्मीला समर्पित वार आहे. आणि या दिवशी जर तुम्ही या गुरुवारचे व्रत करत असतानाच या दत्तगुरूंची देखील अशा प्रकारे सेवा केली तर माता लक्ष्मीसह दत्तगुरूंचा देखील आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार आहे. त्यासाठीच तुम्हाला गुरुवारी जर शक्य झालं नाही तर इतर कोणत्याही दिवशी करा, पण शक्यतो जर तुम्हाला शक्य होत असेल तर तुम्ही गुरुवारच्या दिवशी हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करावा. तर अशा प्रकारे आपला आजचा हा व्हिडिओ, आजची ही माहिती इथंच थांबवते. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.